भारतीय क्रिकेट संघाने टी२० आशिया कप 2025मध्ये पाकिस्तानचा ७ गडी राखून जोरदार पराभव केला. या सामन्यात भारतीय गोलंदाज आणि फलंदाज यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. पाकिस्तानने भारतासमोर जिंकण्यासाठी १२७ धावांचे लक्ष्य ठेवले, जे भारताने सहजतेने गाठले. विजयानंतर भारतीय कर्णधार सूर्यकुमार यादव अतिशय आनंदित दिसले. कर्णधार सूर्यावर स्पिनर्सचा प्रभाव. भारतीय संघाचे कर्णधार सूर्यकुमार यादव यांनी म्हटले की विजयानंतर ही एक चांगली भावना आहे. पाकिस्तान विरुद्ध जेव्हा देखील सामना असतो, तेव्हा आपण नक्कीच तो जिंकू इच्छितो. हा एक बॉक्स आहे जो मी नेहमी टिक करू इच्छितो. क्रीजवर शेवटपर्यंत राहून फलंदाजी करू. आम्ही विचार करतो की हा फक्त एक खेळ आहे आणि आम्ही सर्व विरोधकांसाठी समान तयारी करतो. चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणाऱ्या संघाने टोन सेट केला होता. मी नेहमीच स्पिन गोलंदाजांचा चाहता आहे आणि ते मध्यावधी षटकांमध्ये खेळाचा चांगला नियंत्रण ठेवतात. सशस्त्र दलांसाठी विजय अर्पण केला. भारतीय संघाच्या कर्णधार सूर्यकुमार यादव यांनी असेही म्हटले की आम्ही हा विजय आमच्या सर्व सशस्त्र दला समर्पित करू इच्छितो, ज्यांनी न डगमगणारे धैर्य दाखवले.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.